दररोज तंत्रज्ञानात बदल होत असतो आणि हे नवनवीन तंत्रज्ञान कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून एका छताखाली उपलब्ध करून देण्याचे काम गेल्या 9 वर्षापासून ॲग्रोवर्ल्ड करत आहे. शेतमजुरांची समस्या लक्षात घेऊन ॲग्रोवर्ल्ड प्रदर्शनात कृषी तंत्र व अवजारांचे वैशिष्ट्यपूर्ण दालन उभारले असून त्याला भेट देऊन सर्व माहिती समजून घ्या व उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करा, असे जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी सांगितले. जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल या ठिकाणी दिनांक 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान आयोजित ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन अशोक जैन यांच्या हस्ते यावेळी झाले. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी, निर्मल सीड्सचे डॉक्टर जे. सी. राजपूत, नमो बायोटेक बायोप्लास्टचे पार्श्वनाथ साबद्रा, ओम गायत्री नर्सरीचे राजेंद्र गवळी, आत्मजाचे माजी उपप्रकल्प संचालक अनिल भोकरे, रईस एन शाईनचे अमय पाटील, ॲग्रोवर्ल्डचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण यावेळी उपस्थित होते. या ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनामध्ये तंत्राचे स्टॉल एकूण 40 तर एकूण 200हून अधिक स्टॉल या प्रदर्शनात पाहायला मिळत आहे. प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभल्याचे पाहायला मिळाले आहे.
ॲग्रोवर्ल्डने गेल्या 9 वर्षापासून सातत्याने जळगाव शहर आणि जिल्ह्यासाठी किंवा आसपासच्या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन आयोजित करण्याचा जो क्रम ठेवलेला आहे, त्याबद्दल मी सर्वात प्रथम शैलेंद्रचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. शैलेंद्र शेती आणि शेतकरी या विषयासाठी वाहिलेल्या एका दैनिकामध्ये त्याने त्याचं काम केलं आणि तिथून त्याने शेती आणि शेतकरी हा विषय त्याच्या मनाला एवढा भावला की त्याने त्याच्यानंतर स्वतःचं छोटंसं रोपटं या निमित्ताने लावलं आणि आज ते रोपटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जोमाने फोफावतं आहे. याबद्दल मला खूप आनंद आहे आणि तो आपल्या जळगाव जिल्ह्यातील एका खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला शेती आणि शेतकरी याची चांगली जाण आहे. आजच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ 200च्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले आहेत आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो आहे, मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी, वेगवेगळ्या कामं करण्यासाठी ज्या मशनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचा फोकस आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे.
जळगाव जिल्ह्यातील यंदाचं ॲग्रोवर्ल्डचं हे नववं कृषी प्रदर्शन आहे. कोरोनाचे 2 वर्ष वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे. सर्वात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे. तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे. यंदा प्रथमच 40हून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत, जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या भेडसावल्या शेतमजूरच्या, तर त्याच्यावर ते मार्ग काढतील. लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र, कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण. आणि एकूणच प्रदर्शनामध्ये 200हून अधिक स्टॉल आहेत. कमी खर्चात, कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण, कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल, थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो. अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण इथे जे केलेल्या कंपन्यांनी, त्या कंपन्यांना इथे इन्व्हाइट केलं आपण.